भारतीय स्वयंपाकघरात धने, कोथिंबीर या पदार्थाचा सर्रास वापर होतो. स्वाद आणि गंध या दोन्ही बाबतीत हे पदार्थ पुढे आहेत. केवळ भाजीतच नाही तर धने अनेक आरोग्यासाठी गुणकारी ठरतात. औषधी गुणधर्मांनी युक्त असणारे धने हे हे थायरॉईडची समस्या कमी करण्यास उपयुक्त ठरतात. सकाळी उपाशी पोटी धन्याचे पाणी पिल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होतो. थायरॉईड दोन प्रकारचे असतात, हायपोथायरॉईड आणि हायपरथायरॉईडिझम. आयोडीन अधिक पोटामध्ये जाणे, ग्लँडमध्ये कॅन्सरची वाढ होणे, ग्रंथीमध्ये सूज, दाह अथवा जळजळ या लक्षणांवरून थायरॉईड असल्याचे कळते. या गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही धने पाण्याचा नियमित पिल्याने थायरॉईडची समस्या दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर धने पाणी पिण्याचे अनेक फायदे फायदे आहेत, ते ते जाणून घेऊयात. कोणते ते पाहू. धन्याचे पाणी सेवन केल्याने शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. यामध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी करतात आणि आजारांशी लढण्यास मदत करतात. धन्याचे पाणी पचनासंबंधित समस्या दूर करण्याचे काम करते. रोग धन्याचे पाणी योग्य प्रमाणात पिल्यास शरीरातील पचनशक्ती नियंत्रित करण्याचे काम करते आणि पोटामध्ये अँटीऑक्सिडंटचा स्तर वाढ वाढत नाही. पोटामध्ये होणारी जळजळ, गॅस, पोटदुखीसारख्या समस्यामधून सुटका होण्यास मदत होते. तुम्हाला जर वजन कमी करायचे असेल तर धन्याचे पाणी आपल्या डाएटमध्ये समाविष्ट करून घ्या. धन्याच्या पाण्यात तत्व हे मोटाबॉलिझम प्रक्रिया अधिक वाढवून शरीरातील जमा झालेली चरबी जाळण्यास सुरुवात क करते आणि आपले वजन झपाट्याने कमी होण्यास मदत होते. थायरॉईडची समस्या आजकाल अधिक सुरू झाली आहे. धन्याचे पाणी रोज सकाळी उपाशीपोटी प्यायल्यास थायरॉईड कमी होण्यास मदत होते. धन्याच्या पाण्यात मिळणारे खनिजे आणि आणि व्हिटॅमिन्स हे थायरॉईड हार्मोन जाळण्यास मदत करतात. धन्याचे पाणी नियमित पिल्याने आपली दृष्टी सुधारण्यास मदत होते. तुमच्या शरीरात अधिक उष्णता असेल आणि त्यामुळे जर तुम्हाला सतत तोंडात फोड येत असतील तर त्यावर देखील धने रामबाण उपाय आहे. धन्याच्या पाण्याचे नियमित सेवन केल्याने तुमच्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. परिणामी उष्णतेपासून निर्माण होणाऱ्या समस्येपासून तुम्हाला आराम मिळतो. धन्याचे पाणी पिल्यास किडनी मजबूत होण्यास मदत होते. मूत्रपिंडाचे कार्य सु सुधारते. मूत्रमार्गात सम संसर्ग विरुद्ध लढण्यास मदत होते. शरीराला नेहमी हायड्रेट ठेवण्यासाठी, पोटाच्या समस्यापासून दूर करण्यासाठी धन्याचे पाणी खूप फायदेशीर आहे. आपण ते नियमितपणे प्या. धन्यामध्ये असलेले लोह बुरशीशी लढण्यास मदत करते. त्याच्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट गुणधर्म मुरूम कमी करण्यास भूमिका बजावतात. जर तुम्हाला त्वचा मऊ हवी असेल तर तर धन्याचे पाणी नियमित प्या, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. धन्याचे पाणी पिण्यासाठी आपण कोमट अथवा गार पाण्यात दोन चमचे धने रात्रभर भिजवा. संपूर्ण रात्रभर धने भिजल्यास सकाळी ते पाणी उठल्याबरोबर उपाशी पोटी प्या. या धन्याच्या पाण्याचा नक्की तुमचे शरीर निरोगी राहण्यास मदत होईल. तसेच कोथिंबीरचे पाणी बनवण्यासाठी प्रथम एक चमचे कोथिंबीर आणि एक ग्लास पाणी घ्या. ते रात्रभर भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी कोथिंबीर काढून पाणी गाळून घ्या आणि ते पाणी प्या. धन्याच्या पाण्याचा आपल्या आहारात नक्कीच समावेश करा. त्यामुळे आपण अनेक आजारापासून दूर राहण्यास आपल्यास मदत होईल.